कोरेगाव प्रकरणात जमीन परत केली तरी पार्थ पवारांवर कारवाई झालीच पाहिजे काँग्रेसची मागणी पुण्यातील कोरेगाव प्रकरण जनतेसमोर आलं म्हणून तो व्यवहार रद्द झालेला आहे व्यवहार रद्द झाला म्हणजे चोरी झाली नाही असं होत नाही चोर तो चोर त्यामुळे पार या प्रकरणी पार्थ पवारवर कारवाई झालीच पाहिजे अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे प्रसारमाध्यमांशी बोलताना काँग्रेस विधिमंडळ नेते यांनी माहिती सरकारवर टीका केली पुण्यातील मुख्याची जमीन अधिकाऱ्यांनी दिली अधिकाऱ्यांवर ठपका ठेवलेला आहे तर त्यांच्यावर कारवाई करा पार्थ पवार याला जमीन सरकारची होती याची माहिती नव्हती असं उपमुख्यमंत्री म्हणतात तसे बोलून जबाबदारी झटकता येणार नाही जमीन परत केली म्हणजे गुन्हा झाला नाही असे होत नाही चोर निर्दोष ठरवता येतो का चोरी केली म्हणून त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे दुसरीकडे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संस्थेला शाळेसाठी मीरा रोड येथील जमीन देण्यात आली ही जमीन अवघ्या चार कोटींमध्ये देण्यात आली जेव्हा या जमिनीचे बाजारमूल्य शंभर कोटींच्या आसपास आहे या जमिनीवर आरक्षण होते ते आरक्षण बदलून सरनाईक यांच्या संस्थेला शाळेसाठी जमीन देण्यात आली मंत्री त्यांचे नातेवाईक जमीन लुटत आहेत आणि याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी केलेले आहे नाही संदर्भातली ती जमीन त्यांनी प्रताप सरकनाईक इंटरनॅशनल स्कूलच्या नावाने ती जमीन घेतली आहे शासकीय जमीन होती त्यावर आरक्षण होतं ते आरक्षण बदललं गेलं आणि ती कारवाई महिन्याभरात दीड महिन्यामध्ये पार पाडल्या गेली आणि ती सर्व जमीन त्यांच्या संस्थेला चार लाख चार कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाला वगैरे ती दिल्या गेली मुळात असा प्रश्न आहे मंत्री म्हणून स्वस्तामध्ये स्वतःच्याच संस्थेच्या नावाने ती जागा घेऊ शकतात का त्या पदावर राहून त्याचा फायदा ते घेऊ शकतात का हा खरा प्रश्न आहे त्या जागेची किंमत जर आत्ता बाजार भाव जर बघितला बाजार मूल्य बघितलं तर निश्चितच अठ्ठ्याऐंशी हजार मीटर ती जागा आहे अठ्ठ्याऐंशी आठ हजार आठशे मीटर म्हणजे जवळपास ती जागा नव्वद हजार फूट म्हणजे दोन एकरच्या जास्त जागा आहे आणि साधारणतः पन्नास कोटी रुपये त्या जमिनीचा एकराचा दर आत्ता जर काढला तर तो आहे म्हणजेच ती जमीन शंभर कोटीच्या वर त्याचं मूल्य बाजार मूल्य असू शकतं मुळात प्रश्न असा आहे की त्यांनी त्यांनी मंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी अशा जमिनी लाटता येतात का घेता येतात का सेल्फ इंटरेस्टसाठी हा खरा प्रश्न आहे याची चौकशी होणे अपेक्षित आहे भाऊ एक प्रश्न आहे पुणे प्रकरणावरती अजित पवारांचं म्हणणं आहे मी सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर पडतो आणि रात्री अकरा वाजता घरी येतो त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात अधिकाऱ्यांनी सगळं हे केलं आहे अडीच रुपयाचा व्यवहार न करता एवढा मोठा व्यवहार झाला आणि चोवीस कोटी भरायचे अधिकाऱ्यांनी केला असेल तर कुठले चौक आणि कुठली कुठल्या ठिकाणी फाशी द्यायचा हे सुद्धा अजितदादांनी सांगून टाकलं पाहिजेत मग त्यांना आम्ही दोर तयार करून देतो म्हणजे फास लटक अडकला नाही पाहिजे म्हणून जो दोषी आहे हे सगळं करणारा अजितदादांना माहीत नव्हता तर मग त्यांचे पुत्र असू देत किंवा त्यांचे कोणी अधिकारी असू देत हे जर हा प्रकार केला असेल बिना पैशाने व्यवहार स्टॅम्प ड्युटी वाचवून व्यवहार आणि जमीन अडपण्याचा जो काही प्रकार झाला ठीक आहे सर्व माहिती झाल्यामुळं जनतेच्या पुढे उघडं झाल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण किंवा ती जमीन परत करता आली व्यवहार रद्द करता आला जर ओरडत झाली नसती तर गुपछुपमध्ये अठराशे कोटीचा माल विळंकृत केला असताना म्हणून केवळ दोषी आहेत त्यांना माहीत नाही तर अजितदादांना आमची विनंती आहे की किमान कि जे दोषी आहेत अशांना झडी जमीन हडपणाऱ्यांना जरा कायद्यामध्ये सरकार तुमचं आहे तरतूद करा आणि यांना फाशीवर चढवण्यासाठी चौक प्रत्येक शहरामध्ये तयार करा आणि त्यांना लटकवा म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा असे प्रकार होणार नाहीत आहे की हे प्रगल्भ वक्तव्य नव्हतं म्हणून असं आहे दोषी तो दोषी जमीन परत केली म्हणजे चोरी करायचं आणि चोरीचा माल परत करायचा आणि त्याला निर्दोष ठरवता येतं का हा खरा प्रश्न आहे त्यामुळे चोर चोरी केली तो चोरच आहे तो कुणाचाही पुतण्या असो भाचा असो नातेवाईक असो त्याचं संरक्षण होता कामा नये असं माझं मत आहे एक, एक जोडून असा प्रश्न आहे चंद्रशेखर भावन बिरे रिपोर्ट एस एन मराठी नागपूर